ते आज सकाळपासून मतदान सुरू झालेलं आहे. काय परिस्थिती आपले गावात?
गावात परिस्थिती चांगली आहे, मतदान शांततेत होऊन राहिलं आहे. मतदानात कुठली तक्रार वगैरे काही नाही, एकदम शांतता आहे आणि चांगल्या प्रकारे मतदान होऊन राहिलं आहे.
उत्स्फूर्तता चांगली आहे.
टोटल मतदान किती आपल्या गावात?
आमच्या गावात 3033 मतदान आहे.
ते छोटा सायना आणि मोठा सायना?
हे मोठा साहेब
नाही नाही, मोठंच आहे, मोठंच आहे ना, एकच गाव.
छोटं सायना वेलदे.
हां,
हां, बुद्रुक मोठंच आहे ना.
सायना बुद्रुक.
हो, सायने बुद्रुक.
मग काय परिस्थिती आतापर्यंत 50% झालेली आहे का?
आत्ता जो 45 45 50% आसपास झालेले आहे.
हां
मतदान व्यवस्थित चालू आहे.
हां. आपण काय आवाहन करणार जनतेला?
शांततेत पार
आम्ही जनतेला एकच एक शांतता राहून तुम्ही मतदान करा आणि जास्तीत जास्त मतदानमध्ये सहभागी व्हा आणि भरघोस मतदान करा.
सकाळपासून काय भांडण काय काय?
काय
कुठल्या काही गोष्टी झाल्या नाही, शांततेत चालू आहे.
सर्व एकदम खेळून मिळून,
हां.
मतदान व्यवस्थित चालू आहे, मतदान भरभरून येत आहे.
त्या आपसमध्ये काय वाद विवाद काय?
कुठला वाद नाही. आमचं गाव खूप एकदम छान आहे, चांगलं आहे. कुठला आपसात वाद नाही, विवाद नाही, एकदम म्हणजे शांततेत मतदान होत आहे आणि भरभरून मतदान होत आहे.
हां
बाहेरून म्हणजे जेवढे मतदार राजे आहेत, रिक्षा भरून शेतामधून सर्वजण तरुण कार्यकर्ते त्यांना आणतायत.
स्वतःहून येऊन राहिले
हां.
कुठल्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम नाही आहे गावात.
काय वाटतं आपलं जे परिणाम येणार आहे त्या परिणामासंदर्भात?
उमेदवार
हां.
परिणाम आता 23 तारखेला येतील आणि चांगला रिझल्ट येईल. यावेळेला रिक्षा 100% विजय,
आणि बंडू काका येतील,
हां,
रिक्षा 100% रिक्षा विजय होईल,
बंडू काका येतील. सर्वांना कळलंय, गर्दी दुसरीकडे जास्त दिसते, पण काका आणि खास करून त्याच्यावर काका निवडायचं
100% रिक्षाचा विजय होईल, त्याच्यात काही शंका नाही.
मनात हां,
एकच कारण राहील, मुस्लिम वोटिंग ज्याला जास्त पडणार आहे तेच निवडणार आहेत आणि 100% काकाला मुस्लिम वोटिंग होणार आहे.
कारण काय त्याचं?
त्यांनी
काकांचं काम
काकाची वागणूक कामं छान,
कामं केले, करोनामध्ये कामं केले त्यांनी.
कर्तृत्व, काम कर्तृत्व आणि काकांचं काम जे आहे त्याच्या जोरावर सर्व समाज बांधव त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे
वागणूक छान आहे.
नाईक समाजमध्ये त्यांनी लग्न लावून दिले,
असल्यामुळे त्यांचा विजय.
हां
नाईक समाजमध्ये लग्न लावून दिले.
आदिवासी समाजाचे लग्न,
हा, बरंच बरंच बंडू तात्यानं कामं केले, म्हणजे ते सांगण्यासारखं नाही.
हां हां.
बंडू तात्याने असं कामं केले ना, ते कोणीच केलं नाही असं.
मग महाविकास आघाडीचे उमेदवार आहे, महायुतीचे 20 वर्षापासून कार्यकाल त्यांचं.
नाही नाही, त्यांनी कामच केलं नाही. उलट आमचं गाव महानगरपालिकेमध्ये घालून आमच्या गावाचं उत्पन्न 20 लाख रुपये होतं. आत्ता आमच्या गावाचं उत्पन्न 1 कोटी राहिलं असतं. जर आमचं गाव स्वतंत्र राहिलं असतं, दरवर्षी आमच्या गावाने 1 कोटी रुपयाचा विकास केला असता. आम्हाला 20 वर्षात 1 कोटीचा विकास झाला तर आमची ग्रामपंचायत सक्षम राहिली असती, दरवर्षी 1 कोटीचा विकास केला असता. परंतु आता 20 वर्षात फक्त 1 कोटीचा विकास झाला आहे. म्हणजे विकास नाही हा विकास नाही, हा भकासपणा आहे.
आम्हाला न महानगरपालिकेमध्ये टाकली त्यांनी.
हे राग आहे मनात.
हा मनात जनते आमच्या सायने गाव महानगरपालिका गेल्यामुळे हा जनतेचा राग आहे आणि ते मतपेटी टाकून ते व्यक्त करणार आहेत.
दिवाळीसारखा सण गेला, गणपती गेला, गावात कुठल्याही प्रकारची दिवाबत्ती नाही. खाली पोल लिहून कार्यकर्त्यांच्या शेडवरती पडलेले आहेत.
त्यांना लाईट नाही,
कुठेही विकास नाही, म्हणजे रावण्या करूनही कामं होत नाही.
पोल उभा आहे त्याला लाईट नाही,
हा गावचा मेन स्टॉप आहे. इथं जर तुम्ही रात्री आले तर खड्डे आहेत, गाडीने एक रस्ता बनवला गेला आहे, त्याच्या साईडला एकदम 2-2 3-3 फूट साईड पट्ट्या भरल्या
साईड पट्ट्याला
ते दीड दीड फूट खड्डे.
गेल्या नाहीत. कार्यकर्ते त्यांचे कामं त्यांना मिळतात न, म्हणजे त्यांच्या मनातील ती मर्जी. आता तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो, एक शेड बनलं आहे, त्याला स्लॅब बिलं निघून गेले, पण त्याला स्लॅब वगैरे काही नाही.
पाहून घ्या तुम्ही, तिथं पाहून घ्या.
45 ते 40 लाखाचा शेड आहे, बिलं झाले, सर्व झाले आणि त्या शेडावर अजून स्लॅब पण पडला नाही. असे कामं जुने 4 वर्ष झाले ते शेड बनून, 5 वर्ष झाले. अशा कामांचा रोज बघून आम्ही काकांच्या सोबत गेलो.
चला, इथे काही लोक इथे बसलेले, आपण त्यांच्याशी पण संवाद करणार आहे का हा गावात शांततेने निवडणूक चालवली आहे. आणि काही लोकांना आपला इथे हक्क बजावलेला आहे. जे लोक आपल्या सोबत आहे, माजी नगरसेवक आपल्या सोबत आहे, त्यांच्याशी आपण प्रश्न विचारतो. काय परिस्थिती आहे आपल्या गावात?
लोकशाहीच्या नियमानुसार अतिशय उत्साहाने लोकशाही लोक मतदान करताय आणि साधारणतः 65 ते 70% सायन्या मतदारसंघातून आपलं वार्डातून मतदान होईल आणि सुज्ञान विकासाच्या मुद्द्यावर मतदान होत आहे. त्यामुळे महिलांचंही प्रमाण खूप चांगलं आहे, सगळ्यांना उत्साह आहे. तरी सायन्याचं साधारणतः 65% मतदान होईल.
मग विकासाच्या नावावर मतदान चालू आहे. आपल्या गावात भरपूर विकास झालेला आहे.
हो, झालाय ना विकास भरपूर केलाय भुसे साहेबांनी, काही प्रॉब्लेम नाही. भरपूर कामं केले त्यांनीच केलं ना, दुसरं कोणी 20 वर्षापासून
मग ते परत येणार.
मग शंकाच नाही त्याच्यात,
101%, 101%.
शंका घेण्याचं कारण नाही.
फक्त त्यांना धक्का लावायची, पुढे करायची.
मतदान उत्साहात होतोय आणि कार्यक्रम तुम्ही जो घेताय ना, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य, कामं खूप चांगले झाले.
तुम्ही असले याच्या अर्थ पुरा तालुक्यात तोच विषय आहे म्हणून असले तुम्ही. हा
भुसे साहेब विजय होतील. 70-75%, 80% मतदान होईल.
मग टक्केवारी वाढली पाहिजे.
वाढेल टक्केवारी.
काही गावात आम्ही पण फिरून आलेलो आहे, तिथे पण टक्केवारी एकदम फार मतलब वाढलेली आहे. जास्त टक्केवारी आता पार्लमेंट लोकसभामध्ये झालेली होती.
इथं पण 70-75च्या आसपास मतदान टक्के होणार आहे.
होणार आहे.
कामं चांगले आहेत साहेबांचे पण, दादा भुसेंचे त्यांना. यांचं घ्या.
चला, काय काय परिस्थिती आहे?
चालू इलेक्शन हे सगळं विकासाच्या मुद्द्यावरच इलेक्शन लढत आहे आणि चालू वेळेस लोकांचा खूप चांगला उत्साह दिसून येतोय. त्याच्यामुळे आमच्या गावात जवळजवळ 80% मतदान होणार.
आता तिरंगी लढाई आहे.
तिरंगी जरून लढाई आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य हे विकासालाच दिलं जात आहे आणि लोकांना पण बऱ्याच योजनांचा चांगल्या प्रकारे लाभ मिळालेला आहे. त्याच्यामुळे लोकांचा उत्साह हा विकासाच्या दृष्टीने.
काही लोकांचं समाधान आहे की विकास झालेला आहे, पण गावात काही लोकांचं समाधान नाही की विकास झालेला नाही, फक्त भ्रष्टाचार झालेला आहे.
नाही, ज्यांचं समाधान आहे त्यांना ऑलरेडी माहिती आहे विकास काय आहे आणि ज्यांचं नाही आहे त्यांचं किंतु परंतु राहतं, ते पक्ष विरोधक वगैरे असं म्हणून. पण लोक सुज्ञान आहेत, जे करायचं तेच विकासाच्या दृष्टीने मतदान करायचं.
Thank you.
आपल्या सायना बुद्रुक गावात ते भरपूर समस्या होते आणि भरपूर मी पण स्वतः इथे येऊन बातम्या केलेले, मनात जनताचे राग होता, हा राग आज निघणार का?
100% राग कुठलाच नव्हता जनतेच्या मनामध्ये. जनतेच्या मनात एवढाच एक विषय होता की जो झालेला विकास आणि जे रस्त्यांचे कामे, पाण्याची समस्या आणि लाडक्या बहिणींना जो महिन्याला योजनेत 1500 रुपये महिना मिळतोय त्या योजनांचा आणि ज्या वृद्ध लोकांचा जो पगार मिळतोय आणि शेतकऱ्यांना खूप प्रमाणात अनुदान मिळालं पीक विम्याचं, त्यामुळे जनता खुश आहे. राग कुठल्याही विषयावर नव्हता, त्यामुळे जनता एकदम खुश होऊन कमीत कमी 100% मतदान कसं होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहे. आत्तापर्यंत आता वाजले तुमचे 2, तो जो 60% मतदान झालेलं आहे आमच्या सायने बुद्रुक गावामध्ये, त्यामुळे एकदम व्यवस्थित आहे आणि पूर्ण गाव व्यवस्थित मतदान पूर्णपणे करत आहे.
आपण हा निवडणूक संदर्भात काहीतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून पाहिलेलं होता का हा परिवर्तनाची लाट इथे तालुक्यामध्ये दिसत आहे, त्या संदर्भात आपली काय?
परिवर्तन एवढंच आहे की कसलं महायुतीचं सरकार येईल बुवा या दृष्टिकोनातून झटत आहे की जी मगाशी जी गलती झालेली आहे की ती पुन्हा होऊ नये म्हणून आता कसं पूर्ण महायुतीचं सरकार बसेल बुवा या दृष्टिकोनातून लढत आहे सगळे.
चालेल.